नारायणगाव ST stand परिसरात 3 संशयितांना गावठी पिस्तूल, 9 काडतुसांसह जेरबंद केलंय. पोलीस अधीक्षक संदीप गिलसो, पुणे ग्रामीण यांच्या आदेशान्वये दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेचे पथक संयुक्तरित्या अवैध गावठी पिस्तूल तस्करी करणारे, बाळगणारे, खरेदी विक्री करणारे गुन्हेगारांवर कारवाई करण्याकरता नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना दहशतवाद विरोधी पथकातील police constable Omkar Shinde, police constable Mohsin Shaikh यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की नारायणगाव ST stand परिसरात एका स्प्लेंडर मोटारसायकलवर 3 इसम संशयितरित्या फिरत असून त्यांच्याजवळ गावठी पिस्तूल आहे, अशी बातमी मिळाल्यानं पथकातील दहशतवाद विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना गोपनीय बातमीचा मजकूर सांगितला व कारवाईचे आदेश प्राप्त करून घेतले. कारवाई करणाऱ्या पथकातील स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी 2 पंचांना बोलावून घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकानं संयुक्तरित्या कारवाई करून नारायणगाव ST stand परिसरातून आरोपी नामे धनंजय चक्रधर साळुंके वयवर्ष 20 राहणार कारेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे, सूरज आप्पासाहेब कर्डिले वयवर्ष 18 राहणार रामलिंग शिरूर तालुका शिरूर जिल्हा पुणे, अनमोल दादाभाऊ जाधव वयवर्ष 27 राहणार कारेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे असे 3 आरोपींना सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं. त्यांची अंगझडती घेतल्यानं प्रत्येकाजवळ अवैधरित्या बाळगलेली एकूण 3 गावठी पिस्तूल, 9 जिवंत काडतुसं व मोटारसायकल असा एकूण 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. आरोपी नामे धनंजय चक्रधर साळुंके वयवर्ष 20 राहणार कारेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे, सूरज आप्पासाहेब कर्डिले वयवर्ष 18 राहणार रामलिंग तालुका शिरूर जिल्हा पुणे, अनमोल दादाभाऊ जाधव वयवर्ष 27 राहणार कारेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे यांना नारायणगाव पोलीस स्टेशन ताब्यात देण्यात आले असून त्यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 228/2025 भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत 3/1/25 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यांनी सदरचे अवैध गावठी पिस्तूल खरेदी करण्यामागे व बाळगण्यामागे त्यांचा नेमका कोणता हेतू आहे याकरता पुढील तपास चालू असून अटक आरोपीस व न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयानं त्याची 4 नोव्हेंबर 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आलाय. दहशतवाद विरोधी शाखा, स्थानिक गुन्हे शाखा, नारायणगाव पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे. यातील आरोपी धनंजय साळुंके याच्यावर यापूर्वी शरीराविरुद्धचा दुखापतीचा एक गुन्हा दाखल आहे.
अवैध अग्निशस्त्र साठा हस्तगत करून चांगली उल्लेखनीय कामगिरी केल्यानं संदीप गिलसो पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी कारवाई करणाऱ्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांचं कौतुक करून सर्वांचं अभिनंदन केलं. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप गिलसो पुणे ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दहशतवाद विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Pravin Sapange, police sub inspector Jagdish Patil, स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेच्या पथकातील अंमलदार विक्रम तापकीर, दीपक साबळे, मोहसिन शेख, संदीप वारे, ओंकार शिंदे, गणेश चंदनशिव, हेमंत विरोळे, अक्षय नवले, रवींद्र जाधव, सुनील कोळी, संकेत जाधव, चेतन पाटील यांनी केली. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक Aaj 24 Taas, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.